भक्तांनो, जर तुम्ही श्री दत्तांचा जप करता, जर तुम्ही रोज श्री गुरुदेव दत्त म्हणता, पण मनात प्रश्न असते की खरंच या उपासनेमुळे आतून काही बदल होतो का, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दत्त उपासनेमुळे मनात, जीवनात आणि प्रारब्धात नेमकं काय घडतं. हा संदेश शेवटपर्यंत जरूर ऐका, कारण यात रोज घडणारे अदृश्य रूपांतर सांगितले आहे. नामजप हा केवळ ओठांनी उच्चारलेला शब्द नसतो, तर ते जीवाच्या अंतःकरणात निर्माण झालेली दिव्य स्पंदनाची अखंड धार असते. जेव्हा जीव निरंतर दत्तनामाचा आश्रय घेतो, तेव्हा त्याच्या चित्तातील अस्थिरता हळूहळू शांततेमध्ये विलीन होऊ लागते. विचारांची उधळण थांबते, बुद्धी शुद्ध होत जाते आणि मनावर साचलेली वर्षानुवर्षाची काळजी, भीती, संशय, अपराधभाव, नैराश्य, हताशा आणि असहाय्यतेची ढगं एक एक करून विरघळू लागतात. कारण दत्तनाम हे जणू मानसिक अंधारात पेटलेला अखंड दीपस्तंभ असतं, जो जितका मनात खोलवर झिरपतो तितका प्रकाश अधिक तीव्र होतो. नामजपामुळे प्रथम लाभ मिळतो तो अंतःकरण शुद्धीचा. कारण ज्या मनात राग, द्वेष, मत्सर, लोभ, अहंकार, आसक्ती यांचं साम्राज्य असतं, त्या मनात दत्तनाम हळूहळू करुणा, क्षमा, संयम, संतुलन, शांती आणि नम्रता यांचं राज्य प्रस्थापित करतं. आणि जेव्हा मन शुद्ध होतं तेव्हाच कर्म शुद्ध व्हायला लागतं, बोलणं शुद्ध व्हायला लागतं, विचार शुद्ध व्हायला लागतात. आणि नामजपाचा दुसरा महान लाभ म्हणजे भयाचा क्षय. कारण जीवाला जे जे भय वाटतं ते सर्व अज्ञानातून जन्माला येतं. भविष्याची भीती, मृत्यूची भीती, अपयशाची भीती, अपमानाची भीती, एकटेपणाची भीती. पण जेव्हा जीव सतत दत्तनामात राहतो तेव्हा त्याला उमगत जातं की माझा भार मी वाहत नाही, तर गुरु वाहतात. आणि जिथे गुरुकृपेचा आधार दृढ होतो तिथे भीतीचा वासही शिल्लक राहत नाही. नामजपामुळे प्रारब्धाची गती मंदावते, कारण कर्माचे फळ पूर्णपणे बदलत नसेल तरी त्याची तीव्रता निश्चित कमी होते. कठोर कर्म सौम्य होतं, तीव्र वेदना सहनशीलतेत बदलते आणि जे अटळ आहे ते टाळता येत नाही, ते तुटत नाही, पण मोडण्याऐवजी शिकवण देऊन जातं. नामजपाचा आणखी एक अद्भुत लाभ म्हणजे विवेकबुद्धीचा जागर. ज्या गोष्टी आधी चुकीच्या असूनही मोहाने बरोबर वाटायच्या त्या आता आपोआप चुकीच्या भासू लागतात आणि ज्या गोष्टी योग्य असूनही कठीण वाटायच्या त्या आता स्वीकारण्यास मन तयार होतं. कारण दत्तनामात राहिल्यावर जीव शॉर्टकट शोधत नाही, तर शुद्ध मार्गावर चालायला शिकतो.
नामजपामुळे देहबुद्धी हळूहळू कमी होऊन आत्मबुद्धी जागृत व्हायला लागते. म्हणजेच मी फक्त शरीर नाही, मी फक्त नाव नाही, मी फक्त भूमिका नाही, मी चैतन्य आहे, मी साक्षी आहे, ही जाणीव हळूहळू दृढ होत जाते. आणि ही जाणीव दृढ झाली की संसारातील चढउतार पूर्णपणे संपतात. नामजपाचा आणखी एक महत्त्वाचा लाभ म्हणजे अंतशक्तीची वाढ. कारण रोज रोज संकट सहन करताना जीव आतून थकत जातो, खचत जातो, पण नामजप त्या आतल्या खचलेल्या शक्तीला पुन्हा उभं करतं, डगमगलेला आत्मविश्वास पुन्हा स्थिर करतो. नामजपामुळे ग्रहण झालेलं मन पुन्हा स्वच्छ होऊ लागतं. डोळ्यांना पाहण्याची नवी दृष्टी मिळते, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आधी जे अपशकुन वाटायचं तेच आता गुरु संकेत वाटू लागतात. आधी जे शिक्षा वाटायचं तेच आता शुद्धीकरण वाटू लागतं. नामजपाचा सर्वात सूक्ष्म पण सर्वात उच्च लाभ म्हणजे शरणभावाची निर्मिती. अहंकार वितळायला लागतो आणि जिथे शरणभाव स्थिरावतो तिथे संघर्ष थांबतो. जिथे ताण संपतो तिथे हट्ट विरघळतो, तिथे दुःख हलकं होत जातं. नामजपामुळे नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. कारण जे मन रागाने भरलेलं असतं ते नामजपामुळे हळूहळू प्रेमळ होतं आणि जिथे प्रेमळता येते तिथे कलह टिकत नाही. नामजपामुळे झोप शांत होते, कारण दिवसभर साचलेली विचारांची गर्दी गुरुनामाच्या लयीमध्ये विरघळते. नाव घेत घेत डोळे मिटले की मनावरचा भार उतरतो आणि झोप ही केवळ शरीराची विश्रांती न राहता आत्म्याची पूर्ण शक्ती बनते. नामजपामुळे मृत्यूचंही भय हळूहळू निघून जातं, कारण जो जीव रोज रोज नामात विलीन होतो तो जाणतो की शरीर संपतं पण चैतन्य संपत नाही. त्यामुळे मृत्यू हा अंत न वाटता द्वार वाटू लागतो. नामजप म्हणजे चमत्कारांची बाजारपेठ नाही, तर रूपांतरणाची तपश्चर्या आहे. जिथे बाहेरचे चमत्कार काही वेळा दिसतील, काही वेळा नाही, पण आतला चमत्कार मात्र निश्चित घडत राहतो. आणि तो आतला चमत्कार म्हणजे तुटलेला जीव पुन्हा नव्याने उभा राहतो. भयग्रस्त मन निर्भय होणं, अशांत अंतःकरण शांत होणं आणि भटकलेली बुद्धी गुरुपायरी स्थिर होणं. म्हणूनच दत्तनामाचा खरा लाभ पैशात, यशात, प्रसिद्धीत नाही, तर स्थैर्यात, शांतीत, श्रद्धेत आणि शरणभावात दडलेला आहे. आणि जो जीव हा लाभ ओळखतो तो कोणताही व्यवहार करताना, कोणताही संघर्ष सहन करताना, कोणतीही परीक्षा भोगताना अंतःकरणात अखंड एकच नाद ठेवतो, Sri Gurudev datt, Sri Gurudev datt, Sri Gurudev datt. आणि या नादातच त्याचं जीवन हळूहळू बंधनातून मुक्त होत जातं, भयातून मुक्त होत जातं आणि शेवटी गुरुकृपेच्या प्रकाशात विलीन होत जातं.
नामजपाची साधना फळाला येण्यासाठी काही नियम पाळले पाहिजेत. नियम म्हणजे दोर नाही तर दिशा असते. नामस्मरण करताना सर्वात पहिला नियम म्हणजे सातत्य. कारण तुटक तुटक केलेला जप मनाला स्थिरता देत नाही, तो केवळ सवयीसाठी होतो. पण अखंडपणे रोज त्याच श्रद्धेने, त्या एकाच विश्वासाने केलेला जप हळूहळू मनाच्या तळाशी खोलवर जातो आणि तिथेच आपली मुळं जडत्वाची गाठ सोडतो. दुसरा नियम म्हणजे शुद्ध भाव. कारण जप केवळ जिभेने केला तर तो शब्दापुरता राहतो, पण जप जेव्हा शुद्ध भावाने केला जातो तेव्हा तो साधनेत रूपांतरित होतो. दत्तनामाच्या उच्चारात जर भक्ती नसेल, शरणागती नसेल तर तो केवळ ध्वनी राहतो. आणि जेव्हा त्या उच्चारात हृदय विरघळतं तेव्हाच तो गुरुनाद बनतो. तिसरा नियम म्हणजे संयम. कारण नामस्मरण करत असतानाही मन पुन्हा पुन्हा जुन्याच वासनांकडे पळू पाहतं, जुन्याच सवयीकडे ओढ घेतं, जुन्याच राग द्वेषाच्या वाटा धरू पाहतं. पण त्यावेळी साधकाने स्वतःला जबरदस्तीने नाही तर प्रेमाने परत नामाकडे आणायचं असतं. जशी एखादी आई आपलं भटकलेलं बाळ हळूच उचलून छातीत धरते, तसंच मनालाही परत दत्तनामाच्या कुशीत आणायचं असतं. आणि चौथा नियम म्हणजे नम्रता. कारण नामस्मरणात प्रगती झाली की अनेकांना एक सूक्ष्म गर्व निर्माण होतो की मी साधक आहे, मी जप करतो, मी वेगळा आहे. आणि हा गर्वच साधनेचा सर्वात मोठा शत्रू ठरतो. म्हणून जिथे नम्रता संपते तिथे साधना थांबते, आणि जिथे नम्रता राहते तिथे गुरुकृपा अखंड वाहत राहते. श्रद्धा म्हणजे परिणाम पाहून देव मानणं नव्हे, तर परिणाम न दिसतानाही गुरुवर विश्वास ठेवणं. कारण खरी श्रद्धा संकटात तपासली जाते, सुखात नाही. अपश्रद्धेचे मार्ग आहेत ते साधनेला सर्वात जास्त हानी पोहोचतात. एखाद्या विशिष्ट दिवशी जप केला तरच फळ मिळेल, अमुक माळेने जप केला पाहिजे, अमुक आसनावर बसलं पाहिजे, कुठल्या तरी विशिष्ट वेळेतच देव ऐकतो, या सगळ्या बाह्य अटी मनाला अडकवतात, साधनेला नाही. खरा नामजप बाह्य नियमांपेक्षा अंतःकरणातील शुद्धतेवर आधारलेला असतो. तो चालता चालता होऊ शकतो, काम करता करता होऊ शकतो, डोळे उघडे ठेवूनही होऊ शकतो आणि डोळे मिटूनही होऊ शकतो. कारण दत्त हे केवळ मंदिरात मर्यादित नाहीत, तर श्वासात विस्तारलेले आहेत. साधनेतील अडथळे अनिवार्य असतात, कारण जिथे उंची गाठायची तिथे वाऱ्याचे झोत अधिकच जोरात लागतात. पहिला अडथळा म्हणजे आळस. मन म्हणतं आज नको, उद्या करू, आज थोडं थांबू, आज कंटाळा आला. आणि हाच आळस हळूहळू साधनेचा प्रवाह तोडतो.
दुसरा अडथळा म्हणजे अपेक्षा. मी इतका जप करतो तरी मला काही मिळत नाही, माझी अडचण तशीच आहे, परिस्थिती तशीच आहे. आणि या अपेक्षेच्या ओझ्याखाली जप ओझं बनतो, साधना राहत नाही. तिसरा अडथळा म्हणजे तुलना. कुणासोबत तुलना करायची नाही. याला हे मिळालं, त्याला ते मिळालं, मलाच का नाही? आणि तुलना जिथे सुरू होते तिथे शरणभाव संपतो. चौथा अडथळा म्हणजे संशय. दत्त खरंच ऐकतात का? माझा जप काही उपयोगाचा आहे का? का मी योग्य मार्गावर आहे का? आणि या संशयात मन मन नामापासून तुटू पाहतं. हे सगळे अडथळे येणारच, कारण साधना ही केवळ शांततेचा मार्ग नाही, ती आत्मशुद्धीची अग्निपरीक्षा आहे. आणि या अग्नीत जो टिकतो तो खरा साधक बनतो. म्हणून नाम नामजप करत असताना एकच गोष्ट सतत मनात ठेवावी की मी काही मिळवण्यासाठी नाम घेत नाही, मी काही बदल घडवण्यासाठी नाम घेत नाही, मी केवळ शरण जाण्यासाठी, वितळण्यासाठी, अहंकार सोडण्यासाठी आणि गुरुपायाशी विरघळण्यासाठीच नाम घेतो. आणि ज्या दिवशी नामस्मरण हे साधन न राहता श्वास बनतं, त्या दिवशी साधकाला वेगळ्या चमत्कारांची गरज उरत नाही, कारण त्याचं संपूर्ण जीवनच गुरुकृपेचा जिवंत चमत्कार बनतं. आणि त्या अवस्थेत तो काही मागत नाही, काही तक्रार करत नाही, काही मोजत नाही. तो फक्त अंतःकरणातून एकच नाद ठेवतो, Sri Gurudev datt, Sri Gurudev datt, Sri Gurudev datt. आणि त्या अखंड नादात त्याचा जन्म, त्याची वेदना, त्याची साधना आणि त्याचा मुक्काम सर्व काही एकरूप होऊन जातं. भक्तांनो, जर आजचा हा संदेश तुमच्या दत्तभक्तीला अधिक दृढ करत असेल, जर तुम्हालाही वाटत असेल की हो, माझ्या आयुष्यातही हे बदल घडत आहेत, तर या व्हिडिओला लाईक जरूर करा. कमेंटमध्ये फक्त एकच शब्द लिहा, Sri Gurudev datt. हा शब्द तुमच्या श्रद्धेची साक्ष असेल. आणखी अशा दत्त उपासनेवर आधारित खरे, खोल आणि अनुभूतीचे संदेश ऐकायचे असतील तर हा चॅनल सबस्क्राईब करा. श्री दत्त तुमच्या मनाला शांती देवोत, तुमच्या संकटांना धैर्य देवोत आणि तुमच्या जीवनाला योग्य दिशा देवोत. धन्यवाद.